अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. माता लक्ष्मीचे दोन प्रश्न, वाईटाचं वाईट कशा प्रकारे होते आणि सुखाचा मार्ग कोणता आहे? मैत्रिणींनो, या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला दोन कथा समजणार आहेत. त्या दोन्ही कथा तुमच्या खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरे देऊन जाणार आहेत. तुमच्या मनातील खूप साऱ्या शंकांचे निरसन या दोन कथांच्या मार्फत होणार आहे. मैत्रिणींनो, खूप वेळा काय घडतं, जे वाईट लोक असतात त्यांच्यासोबत चांगलं होतं आणि जे चांगले लोक असतात त्यांच्यासोबत वाईट होत असतं. तेव्हा आपण देवाला दोष देऊ लागतो आणि आपण म्हणतो की देवाच्या दारात नेहमीच अन्याय असतो. देवाने वाईट लोकांसोबत चांगलं केलं परंतु चांगल्या लोकांसोबत वाईट केलं आहे. आपण सुद्धा समाजात पाहिले असेलच की जे लोक वाईट वागतात ते समृद्ध होऊ लागतात, परंतु जे लोक चांगले वागतात त्यांची मात्र प्रगती होत नाही. असे का बरे होते? देव असं का वागतो? ते वाईटांसोबत चांगलं का करतात? तर मैत्रिणींनो, तुमच्या प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओमार्फत नक्की मिळतील. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मीनारायण लिहायला विसरू नका. एकदा माता लक्ष्मीने श्रीहरिविष्णूंना प्रश्न केला होता की हे स्वामी, वाईटाचं वाईट कशा प्रकारे होतं आणि सुखी राहण्यासाठी कोणता मार्ग निवडावा? लोक तर म्हणतात की तुम्ही जो वाईट वागतो त्याचं नेहमी वाईट करता आणि जो चांगला वागतो त्याच्यासोबत नेहमी चांगलं करता, परंतु उलट का घडत आहे? तेव्हा भगवान विष्णू हसून म्हणाले, देवी, माझ्या लीलेला समजणं खूप अवघड आहे. चल, मी तुला हे समजवण्यासाठी पृथ्वीलोकावर घेऊन जातो. तिकडे गेल्यावर तुला सर्व काही अगदी स्पष्टपणे समजून येईल. प्रिय दर्शकांनो, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी एका गरीब जोडप्याचे रूप धारण करतात आणि एका श्रीमंत माणसाच्या घरी जातात. सायंकाळची वेळ होती आणि सूर्यास्त होणार होता. भगवान विष्णूंनी त्या माणसाला विचारले की आम्ही तीर्थयात्रेसाठी निघालो आहोत आणि आता सूर्यास्त झाला आहे, आम्ही तुमच्या घरी राहू शकतो का? तेव्हा त्या श्रीमंत माणसाने त्यांना त्यांच्या घरात राहण्यासाठी परवानगी दिली. परंतु तो माणूस खूपच असभ्य होता. त्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला राहण्यासाठी जागा तर दिली, परंतु ज्या खोल्यांमध्ये पाहुणे लोक राहत होते त्या खोल्यांमध्ये राहण्यास मनाई केली. त्याचबरोबर त्या श्रीमंत माणसाने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला जेवणासाठी सुद्धा विचारले नाही. त्यांनी त्यांना एका अडगळीच्या खोली राहण्यासाठी दिली होती. त्या अडगळीच्या खोलीत भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी राहिले. त्याच अडगळीच्या खोलीत भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांनी त्यांचं अंथरूण टाकले. भगवान विष्णूंनी ठरवलं असतं तर त्या अडगळीच्या खोलीला सुद्धा त्यांनी राजमहल बनवून टाकला असता, परंतु त्यांना तर माता लक्ष्मीच्या शंकेचं निरसन करायचं होतं आणि म्हणूनच ते त्या लादीवर झोपी गेले. काही वेळानंतर भगवान विष्णूंना त्या खोलीच्या भिंतीमध्ये एक छिद्र दिसले. भगवान विष्णूंनी त्या छिद्राला ठीक केलं. माता लक्ष्मीला ही गोष्ट आवडली नाही. ती म्हणू लागली, हे भगवंत, हे तुम्ही काय केलेत? या दुष्ट, असभ्य आणि कंजूस माणसाच्या भिंतीला तुम्ही ठीक का केलेत? ज्याने आपल्याला पाहुण्यांच्या खोलीत न थांबवता त्या अडगळीच्या खोलीत थांबवलं, ज्याने आपल्याला साधं जेवणासाठी सुद्धा विचारलं नाही. जर तुम्हाला मदतच करायची होती तर एखाद्या गरिबाची करायची होती.
श्रीमंत कंजूषाची का केलीत? तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, काही गोष्टी जशा दिसतात तशा त्या नसतात. आपण त्या माणसाजवळ थांबलोय म्हणजे इतकं करणं तर आपलं कर्तव्यच आहे. त्याची ही भिंत इथे तुटली होती, तिला मी ठीक केले आहे. याच्यामध्ये वाईट काय आहे? मैत्रिणींनो, माता लक्ष्मीला त्या श्रीमंत माणसावर मनोमन खूप राग येत होता, खूप चिडत होत्या. सकाळ झाली, तेथे ते तसे ते दोघेही घर सोडून पुढच्या वाटेला लागले. पुन्हा संध्याकाळ झाली आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी एका गरीब माणसाच्या घरी थांबले. ते घर एका गरीब शेतकऱ्याचे होते. शेतकरी आणि त्याच्या बायकोने त्या अनोळखी जोडप्याचे खूप चांगल्या पद्धतीने स्वागत केले. त्यांच्याकडे जे काही जेवण होतं ते त्यांनी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना दिलं. जेव्हा झोपण्याची वेळ आली तेव्हा शेतकऱ्याने त्याची चारपाई आणि अंथरूण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना दिले. त्या बिचाऱ्या शेतकऱ्याच्या घरात एकच चारपाई होती आणि एकच अंथरूण होतं. त्यांनी ते भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना दिलं आणि शेतकरी आणि त्याची बायको जमिनीवर झोपी गेले. माता लक्ष्मी त्या शेतकऱ्याचा पाहुणचार पाहून खूपच प्रसन्न झाले. त्यांनी पूर्ण रात शांततेने घालवली. सकाळी जेव्हा ते उठले तेव्हा त्यांना दिसले की शेतकरी आणि त्याची बायको रडत आहेत. त्यांची गाय मेली होती. हे पाहून माता लक्ष्मीला खूपच वाईट वाटले. माता लक्ष्मी विचार करू लागली की किती चांगले माणसं हे, आणि त्यांचं घर तर गाईच्या दुधावरच चालत होतं आणि ती गायसुद्धा आता मेली आहे. आता माता लक्ष्मी भगवान विष्णूवर खूप जास्त नाराज झाली आहे आणि बोलू लागली ते, हे स्वामी, तुम्ही काय केले? या गरीब शेतकऱ्याची गाय का मारलीत? त्यांनी आपल्याला राहण्यासाठी आसरा दिला होता, आपल्याला चारपाई झोपण्यासाठी दिली होती आणि स्वतः मात्र जमिनीवर झोपले होते. जेवायला त्यांच्याकडे जे काही अन्न होतं ते दिलं होतं आणि तो श्रीमंत माणूस आपल्यासोबत भिकाऱ्यासारखा वागला आणि त्याच्या घराची तुटलेली भिंत तुम्ही ठीक केलीत. हा कुठला न्याय आहे? तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, यामध्ये नाराज होण्यासारखं असं काहीच नाही. जेव्हा आपण त्या श्रीमंत माणसाच्या घरी त्या अडगळीच्या खोलीत राहिलो तेव्हा मला देखील त्याची वागणूक आवडली नव्हती आणि म्हणूनच मी त्याच्या भिंतीला असलेले छिद्र बंद केले, कारण त्या छिद्राच्या पलीकडच्या बाजूला खूप मोठा खजिना भरलेला होता आणि तो श्रीमंत माणूस आधीपासूनच खूप जास्त लोभी आणि कंजूस प्रकारचा माणूस होता. जर मी त्या छिद्राला बंद केलं नसतं तर त्या खजिन्यावर त्याची कधीतरी नजर पडली असती आणि तो खजिना मिळाल्यावर तो आणखीन आणखीनच जास्त श्रीमंत झाला असता. आणि राहिला प्रश्न शेतकऱ्याची गाय मरण्याचा, तर त्याची गाय माझ्या इच्छेनेच मेली आहे. खरं तर आजच्या रात्री त्या शेतकऱ्याची बायको मरणार होती. देवदूत तिला नेण्यासाठी आले होते. मी शेतकऱ्याची बायको आणि शेतकऱ्याची वागणूक पाहून त्या देवदूतांना सांगितले की तुम्ही शेतकऱ्याच्या बायकोला नेऊ नका, तर त्या गाईला न्या, कारण मला त्या गाईचा देखील उद्धार करायचा होता. आपण सायंकाळी त्या गाईचे दूध प्यालो होतो, त्यामुळे त्या गाईचा उद्धार झाला होता. ती गाय आता पशुयोनीला त्यागून वैकुंठामध्ये एक देवी बनून आपल्यासोबत राहणार आहे. त्या अडगळीच्या खोलीच्या मागे जो खजिना आहे तो काही दिवसानंतर या शेतकऱ्याला मिळणार आहे. जेव्हा हा शेतकरी त्या श्रीमंत माणसाच्या घरी मोलमजुरी करण्यासाठी जाईन. भगवान विष्णूचं बोलणं आता माता लक्ष्मीला व्यवस्थित समजलं होतं. भगवान सगळ्यांसोबतच न्याय करत असतो. काही कामे जसे दिसतात खरे तर ते तसे नसतात. ते दिस दिसायला जरी विचित्र, खूप विचित्र असले तरी त्याचा परिणाम खूप चांगला असतो. आता वेळ होती माता लक्ष्मीच्या दुसऱ्या प्रश्नाची की सुखाचा मार्ग कोणता आहे. भगवान विष्णू माता लक्ष्मीला सांगतात, हे देवी, पृथ्वीवर जंगलामध्ये एक बिनपायाचा कोल्हा राहत होता. पाय नसल्यामुळे तो इकडे तिकडे जाऊन स्वतःचं अन्न सुद्धा शोधू शकत नव्हता. तो पूर्ण दिवस झाडे झुडपांमध्ये बसून राहायचा. आता इथे प्रश्न येतो असा की जर तो अन्न मिळू शकत नव्हता मग तो जिवंत कसा राहिला? तर त्यासाठी सुद्धा मी त्याची व्यवस्था केली होती. एक सिंह रोज शिकार करून यायचा आणि त्याच्या खाल्ल्यानंतर जे काही मांस उरत होतं ते तो झाडीत ठेवायचा आणि ते मा मांस खाऊन तो कोल्हा जिवंत होता. आता मी तुम्हाला त्या मूर्ख माणसाच्या मूर्खतेबद्दल सांगते की ते स्वतःच्या कर्मामुळे आयुष्यात दुःखी असतात. एके दिवशी त्या जंगलात एक लाकूड तोड्या लाकूड तोडण्यासाठी आला होता. त्याने जेव्हा बिनपायाच्या कोल्ह्याला पाहिलं तेव्हा तो विचार करू लागला की हा कोल्हा चालून फिरून त्याची शिकार करण्यास असमर्थ आहे, मग याला जेवण कुठून बरं मिळत असेल, हा जिवंत कसा काय राहिला? मग लाकूड तोड्या हे रहस्य जाणून घेण्यासाठी त्या झाडावरच बसून राहिला. थोड्या वेळानंतर सिंह एका हरिणीची शिकार घेऊन आला आणि त्या झाडाच्या तेथेच बसून खाऊ लागला. खाता खाता त्याचे पोट जेव्हा भरले तेव्हा तो ते मांस झाडाजवळ सोडून निघून गेला. सिंहाच्या जाण्यानंतर राहिलेले शिल्लक मांस कोल्हा खाऊ लागला. हे सर्व पाहून लाकूड तोड्या म्हणू लागला, हे प्रभू, तुझी लीला अपरंपार आहे. तू जर या कोल्ह्याची एवढी काळजी करतोस तर मग माझ्याकडे दुर्लक्ष का करतोस? मी तरी आता हे लाकूड तोडण्यासाठी जंगलात का येऊ? माझ्याही जेवणाची व्यवस्था माझ्या घरीच करा. मी सुद्धा आता घरीच आराम करेल. जेवण तर तुम्ही पाठवूनच द्याल. एवढं बोलून तो लाकूड तोड्या घरी जाऊन आराम करू लागला. पूर्ण एक दिवस झाला, परंतु अन्न कुठूनही आलं नाही. दुसरा दिवस झाला तरी सुद्धा अन्न कुठूनही आलं नाही. खूप दिवस असेच गेले, परंतु अन्न आलं नाही. त्याच त्याचं शरीर सुकून बरगड्या दिसू लागल्या. त्याची प्राणशक्ती क्षीण होऊ लागली होती. एके दिवशी आकाशवाणी होते, हे मूर्ख माणसा, मी तुला हात, पाय, बुद्धी हे सर्व काही दिले आहे, मग तू उपाशी का मरतो? स्वतःचे अन्न कमावण्यासाठी का जात नाही? लाकूड तोड्या बोलू लागला, कोल्ह्याला घरबसल्या जेवण मिळू शकतं, मग मला का नाही? तेव्हा आवाज येतो, हे मूर्ख माणसा, तू कोल्ह्याला पाहिलं परंतु सिंहाला नाही पाहिलं, जो किती मेहनत करून अन्न कमवून आणत होता, ज्याने किती मेहनत करून अन्न कमवून आणलं होतं, तू सुद्धा त्या सिंहासारखी मेहनत करून स्वतःचं अन्न कमावू शकतोस. मैत्रिणींनो, हीच कमी आहे बुद्धिहीन माणसाकडे, जे त्या लाकूड तोड्यासारखा विचार करतात आणि दुःखी राहतात. मैत्रिणींनो, एक म्हण आहे, पैलवानासाठी कोणतेही काम कठीण नसते आणि मेहनत करणाऱ्यांसाठी कोणतीही लक्ष दूर नसते. असं म्हणतात, आळशी नशिबावर अवलंबून असणाऱ्या माणसाकडे लक्ष्मी त्याचप्रमाणे येत नाही ज्याप्रमाणे मद्यधुंद असणाऱ्या एखाद्या म्हाताऱ्या माणसाकडे पाहून सुंदर स्त्री पळून जाते.
आशा करते मैत्रिणींनो, तुम्हाला या कथेचा बोध नक्कीच समजला असेल. तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.